जर आमदार असला आणि तो एखाद्या गावात जायचा असला तर माझा गावातला शाखा प्रमुख त्या आमदाराच्या पुढे छातीची चार बटणं उघडी टाकून ताट मानेनं उभा राहायचा, तो शिवसैनिक. ताट मानेनं वागतोय, ताट मानेनं जगतोय, एवढ्या समोर बिंदास मध्ये विरोधकांना भिडतोय आणि जे कोणी आडवे येतील त्यांना आडवे करून जाऊ, ही हिंमत ठेवा. आम्ही काय शाखा प्रमुख, शाखा प्रमुख म्हटल्यानंतर कशी बटणं दोन वरती उडाली पाहिजेत, उडाली पाहिजेत का नाही? उडवाल का नाही रे? का फक्त पोरीनाच बघून फक्त असं कराल? कोणी किती जरी म्हटलं हा पक्ष संपवायचा तरी कोणाच्या बापाला हा पक्ष संपवता येणार नाही. एका एका शाखा प्रमुखाचं नाव मी वाचायला सुरुवात केली, तो शाखा प्रमुख मरून पाच वर्ष झालेली. मी सुरुवातीलाच तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. मी आपल्या सर्वांना विनंती केली होती की हे पक्षाचं शिबिर आहे, ही जाहीर सभा नाही आणि त्यामुळं आपण सर्वांनी या शिबिराला गांभीर्यानं बसलं पाहिजे. पक्षाकरता दोन चार तास हे समर्पित भावनेनं आणि एकाग्र चित्तानं आपण सर्वांनी पक्षाकरता चार दोन तास दिले पाहिजेत आणि त्याकरता आपले मोबाईल सुद्धा आपण बंद ठेवा, किमान सायलेंट मोडमध्ये ठेवा असं मी सांगितलं होतं आणि आपण या सूचनांचं तंतोतंत पालन केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. बांधवांनो, भगिनींनो, आजच्या ह्या शिबिराचा जो मूळ विषय आहे तो शिवसेना शाखा प्रमुखांचं महत्व आणि त्यांचा अधिकार हा आपल्या आजचा शिबिराचा विषय आहे. मला हे शिबिर का घ्यावंसं वाटलं ते मी आपल्याला सुरुवातीला सांगून टाकतो. आपल्याला आठवत असेल, मध्यंतरी सगळे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, विधानसभा क्षेत्र प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख यांची एक मी बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये माझ्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे प्रत्येक पदाधिकाऱ्याची मी हजेरी घेतच असतो. हजेरी म्हणजे काय? उपस्थिती. आणि म्हणून ती उपस्थिती मी घेत असतो आणि त्या उपस्थितीमध्ये एक गोष्ट माझ्या लक्षात आली गेले सहा महिने की शिवसेनेचा जो शाखा प्रमुख आहे, जो शिवसेनेचा मूळ कणा म्हणतात, जो खऱ्या अर्थानं शिवसेनेच्या विचारांचा मॅसेंजर म्हणतात, तो शिवसेनेचा शाखा प्रमुख कुठे आता कार्यरतच नाही.
तो शाखा प्रमुख जे आमच्या काळातले, आम्ही सुद्धा शाखा प्रमुख होतो, आमच्या काळातले आम्ही शाखा प्रमुख बघितले, तर एखाद्या गावामध्ये पक्षाची बैठक असेल, एखाद्या विकास कामाचं उद्घाटन असेल, एखाद्याला सुखदुःखामध्ये भेटण्याकरता आम्ही गेलो असेल, गाव भेटीच्या कार्यक्रमाला गेलो असेल, तर त्या गावातला शाखा प्रमुख हा शाखा प्रमुखाच्या अंगामध्ये एक प्रकारची वीज तळपत असायची. त्या शाखा प्रमुखाच्या पायाला अशी एक प्रकारची भिंगरी लागलेली असायची. तो शाखा प्रमुख धावत पळत या वाडीत जा, त्या वाडीत जा, याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, अरे माझा तालुका प्रमुख येतोय, माझा विभाग प्रमुख येतोय, माझा नेता येतोय, माझा आमदार येतोय, चला मीटिंगला चला, सभेला चला. तो बेचैन असायचा, तो अस्वस्थ असायचा. ती सभा सक्सेस कशी होईल, यशस्वी कशी होईल याकरता तो जीवाचं रान करायचा. आज तुमच्यापैकी गावामध्ये गेल्यानंतर किती शाखा प्रमुख अशा पद्धतीनं काम करतात? प्रत्येक शाखा प्रमुखानं स्वतःला प्रश्न विचारा. इतकंच कशाला, तर गावात गेल्यानंतर आमचा तिथला प्रमुख पदाधिकारी जो असतो, मग तो तालुका प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, नाही तर अन्य कोणतरी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य असेल, तो हळूच कानामध्ये मला सांगतो, साहेब तो कोपऱ्यामध्ये बसलाय ना, बसलाय ना माग, तो आपला शाखा प्रमुख आहे हा, त्याला जाताना हाक मारून जाणार तर तो रुसेल, त्याचा अपमान होईल, त्याला वाईट वाटेल, आम्हाला कोण महत्व देत नाही, आम्हाला कोण किंमत देत नाही, अशा पद्धतीची नाराजी वाढेल, आणि म्हणून जाताना त्याला हाक मारून जा. खरं आहे का खोटं आहे रे? त्याला हाक मारून जा. तो जेव्हा मला असा कानामध्ये माझा पदाधिकारी सांगतो तेव्हा तळपायच्या मस्तकात जाते, सणक जाते डोक्यात. अरे माझा शाखा प्रमुख, आम्ही शाखा प्रमुख म्हणून त्या काळामध्ये काय करत होतो आणि शाखा प्रमुखाचं कर्तव्य काय, आणि हा शाखा प्रमुख कोपऱ्यात बसलाय, त्याला जर हाक मारला नाही तर तो रागवेल, तो रुसवेल, रुसेल. त्या गावाच्या मीटिंगमध्ये गेल्यानंतर जर शाखा प्रमुख कोपऱ्यात असेल तर त्याला गावामध्ये सुद्धा काय महत्व असेल, हा विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. आणि मग आमचे विरोधक टपलेले असतातच. बघितलंस, आमदार आले ते तुझ्याकडे साधं बघितलं पण नाही, तुला हाक सुद्धा मारला नाही, कसली तुला किंमत, काय तुला कोण विचारतोय, मग ये माझ्या पक्षात, की तो गेला त्या पक्षात. मगाशी महेश नाटेकरांनी एक शब्द प्रयोग केला, ते बरोबर आहे की तुम्ही तुमचं स्वतःचं अस्तित्व सिद्ध करा. अरुणाताई ज्या सांगत होत्या ते शाखा प्रमुख म्हणून त्याचे कार्य काय आहे ते अतिशय उद्बोधक अशा प्रकारचं त्या सांगत होत्या, प्रत्येक जण आपापल्या परीने सांगत होत्या. पण शाखा प्रमुखांनी आता स्वतःचं अस्तित्व आणि महत्व ओळखलं पाहिजे.
आणि ही चणचण मला जाणवत होती, म्हणून मी आमच्या तालुका प्रमुखांना आणि विभाग प्रमुखांना, उपविभाग प्रमुखांना आणि जबाबदार पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्यांना सांगितलं की तुमच्या भागामधले शाखा प्रमुख जे एवढे एवढे नाही आहेत त्यांची ताबडतोब नेमणूक करा. आमचे पदाधिकारी पण तसे हुशारच आहेत, काय तसे काही वेडे नाही आहेत. साहेब दोन दिवसात करतो, चार दिवसात करतो. पुन्हा महिन्याने मिटिंग घेतली, एक पदाधिकारी नाही सांगितलं नाही एक की साहेब ही एवढ्या नेमणुका करून आलो, यो तिथे गेलोय बसलोय आणि एवढ्या नेमणुका करून आलो नाही. मार्गदर्शन शिबिर जरी शाखा प्रमुखांना असलं तरी पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आपली जबाबदारी आपण पार पाडतो का याचंही या निमित्तानं आत्मपरीक्षण आणि आत्मचिंतन करण्याची गरज आहे. बैठक बोलवली, चार दिवस द्या म्हणाले, आम्ही घेऊन येतो. पंधरा दिवसापूर्वी एक पत्र मी पाठवलं आणि त्याच्यामध्ये असं लिहिलं की आपल्या बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे शाखा प्रमुखांच्या नियुक्तीची पत्र आणि शाखा प्रमुखांच्या नियुक्तीची यादी घेऊन या. आले गडी, नेहमीप्रमाणे त्यांना वाटलं आपल्या हातामध्ये कागद दिला, आमदार साहेब मान खाली घालून बसतील. एका एका शाखा प्रमुखाचं नाव मी वाचायला सुरुवात केली. तो शाखा प्रमुख मरून पाच वर्ष झालेली, तो शाखा प्रमुख आपला पक्ष सोडून चार वर्ष झालेली, तो शाखा प्रमुख कधी पूर्वी होता तो आता ठिकाणावर नाही, त्याची नावं त्यांनी या आम्हाला यादीमध्ये दिली. आणि मग टाळकं फिरलं की म्हणायचं जा जा जसं साहेब बिघडतात, अरे तुम्ही आम्हाला काही वेडे समजता म्हणून हे करता की काय? आम्हाला वेडे समजता, पर्यायाने तुम्ही सुद्धा वेडे ठरता. तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही आमदारांना फसवलं, तुम्ही पक्षाला फसवताय, पक्ष नेतृत्वाला फसवताय, पर्यायाने स्वतः फसताय, स्वतः फसताय. अशा पद्धतीच्या याद्या बघितल्यानंतर मी तिथल्या तिथे सांगितलं आज घरी जायचं नाही. तिन्ही तालुका प्रमुखांनी त्यांच्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांना घ्या, कोपऱ्यामध्ये बसा आणि मला आत्ताच्या आता याद्या तयार करून द्या, आत्ताच्या आता याद्या तयार करून द्या. मी चार आठ दिवसापूर्वी हल्ली हल्ली चंद्रपूर आणि माझ्याकडे तो पूर्व विदर्भ, नागपूर वगैरे, गडचिरोली वगैरे त्या भागामध्ये मी गेलो. अशाच पद्धतीनं कार्यकारिणीची बैठक बोलावली, हजेरी घेतली. हजेरी घेतल्यानंतर वरिष्ठ पदाधिकारी जसे आपले न चुकता बैठकीला येतात, तालुका प्रमुख येतात, उपतालुका प्रमुख येतात, विभाग प्रमुख येतात, उपविभाग प्रमुख येतात, उपजिल्हा प्रमुख येतात, विधानसभा क्षेत्र प्रमुख येतात, मग त्या महिला असतील, युवा सेनेच्या असतील, पण शाखा प्रमुख आपल्या बैठकांना येत नाहीत. तीच अवस्था तिथे दिसली. एक शाखा महिला शाखा प्रमुख आणि एक पुरुष शाखा प्रमुख आले, बाकी शाखा प्रमुख आले नाहीत. मी आज सांगतो तुम्हाला, ही जी शिवसेना शिवसेना प्रमुखांची शिवसेना उभी राहिली ना, याच्यामध्ये महत्वाचं योगदान जर कोणाचं असेल तर ते शाखा प्रमुखांचं योगदान आहे, हे लक्षात ठेवा.
आणि म्हणून आपलं महत्व काय, आपले अधिकार काय हे नीट समजून घ्या. तुमचा खरोखरच शिवसेनेवर प्रेम आहे, तुमचं खरंच शिवसेना का प्रमुखांच्यावर प्रेम आहे, तुमचं खरंच उद्धव साहेबांच्यावर प्रेम आहे, आणि तुम्ही जर खऱ्या अर्थानं जरी भूमिका स्वीकारली असेल की आज आमच्या पक्षाला चारी बाजूनं चारी लोकांनी घेरलंय आणि आमच्या पक्षाला यांच्या ह्या घेरण्यातून बाहेर काढायचंय, आमच्या पक्षाला गतवैभव पूर्वीची ती शिवसेना उभी करायची असं जर तुम्हाला वाटत असेल तर आजपासून शाखा प्रमुखाने आपल्या कर्तव्याची जाणीव करून घ्या आणि कामाला लागा. निश्चितपणे या पक्षाचं गतवैभव प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आहे तयारी तुमची? अरे आहे का माग? पुन्हा तो पक्ष उभा राहू शकतो. कोणी किती जरी म्हटलं हा पक्ष संपवायचा तरी कोणाच्या बापाला हा पक्ष संपवता येणार नाही. पण फक्त तोंडानं निष्ठा व्यक्त करून चालणार नाही आणि स्वतः पुरेसं निष्ठावंत राहून चालणार नाही. जे एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना स्थापन झाल्यानंतर मगाशी शंकरराव शिंदे असतील, नाहीतर तो आमचा संतोष मोरे असेल, नाहीतर कोणी आणखीन काही लोकांनी जुने अनुभव सांगितले असतील, आज पुन्हा तीच पाळी तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. गावागावामधून पुन्हा एकदा नवं संघटन उभं करायची वेळ आली आहे. नवं संघटन उभं केल्याशिवाय तुम्हाला जमणार नाही. उगाचच काहीतरी कोणाला तरी खुश करण्याकरता बोलण्यात काही अर्थ नाही. शाखा प्रमुखांना म्हणे मीटिंगला यायला पैसेच नसतात. कुठल्या शाखा प्रमुखाकडे मोबाईल नाही जरा हातवर करा रे. कुठल्या शाखा प्रमुखाकडे मोबाईल नाही त्याला हातवर करा. मोबाईल रिचार्ज मोफत होतो काय फुकट होतो? चार पैसे आपण खर्च करतोच ना का नाही करत? मग चार दोन महिन्यानं कधीतरी पक्षाच्या एखाद्या मीटिंगला जायला परिस्थितीचं कारण काय सांगता तुम्ही? कसलं परिस्थितीचं कारण सांगता? कोणत्या परिस्थितीचं कारण सांगता? मगाशी तुम्ही सगळे म्हणलात की शाखा प्रमुखांनी इथं काम आल्याशिवाय काम द्यायचं नाही. मी आज जाहीर करतो की शाखा प्रमुखाच्या पत्राशिवाय मी काम देणार नाही, हे मी आज जाहीर करतो. पण तुम्ही तालुका प्रमुखांनी, तुम्ही पदाधिकाऱ्यांनी ही जबाबदारी घ्या की तो शाखा प्रमुख गावात फिरून आपल्याला कोणत्या कामाची गरज आहे त्याची माहिती स्वतः गोळा करेल, ते पत्र घेऊन तो स्वतः येईल. या याकरता तिची मानसिक तयारी करा. कोण शाखा प्रमुख येतात? मी मगाशी सांगितल्याप्रमाणे साधे मीटिंगला बसत नाहीत. नव्वद टक्के शाखा प्रमुख हजरच नसतात.
सगळे वरचे पदाधिकारी उलट्या चक्र उलट्या बाजूने चक्र व्हायला लागलंय. वरचे पदाधिकारी काम करतात. पूर्वी शाखा प्रमुख काम करायचा, तो आपल्या विभाग प्रमुखाला रिपोर्ट करायचा, विभाग प्रमुख उपविभाग प्रमुखाला करायचा, उपविभाग प्रमुख विभाग प्रमुखाला करायचा आणि विभाग प्रमुख तालुका प्रमुखाला येऊन करायचा. आज तालुका प्रमुख, मगाशी तिन्ही तालुका प्रमुखांनी मला सांगितलं, म्हणजे बोलले भाषणात, साहेब असा एक सांगू शकत नाही की ज्याच्या घरात मी निमंत्रण पोहोचवलं नाही. काय टपाल्यात काय रे तुम्ही? का पोस्टमन आता बंद झाले म्हणून तुमचं काम सुरू झालं? काय पद्धत, कुठल्या दिशेने चाललंय काम हे? हे काम तालुका प्रमुखाचं नाहीच आहे. प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाऊन निमंत्रण देणं हे काम तालुका प्रमुखाचं आहे. निमंत्रण द्यायला कमीपणा वाटायचं काय कारण नाही, पण मग शाखा प्रमुखाचं काम काय, मग उपविभाग प्रमुखाचं काम काय, मग विभाग प्रमुखाचं काम काय, काम काय, काय कामं करणार तुम्ही? आणि म्हणून मला शाखा प्रमुखांचं शिबिर एकदा घेतोय आज. अजूनही काही लोकांच्या सह्या करायच्या राहिल्या असतील. आपल्याकडे तीनशे चाळीस बूथ आहेत, तीनशे चाळीस शाखा प्रमुख पुरुष, तीनशे चाळीस महिला आणि तीनशे चाळीस युवा सेनेचे शाखा प्रमुख पाहिजेत. सगळे मिळून सह्या इथं झाल्या आहेत त्या दोनशे सत्तर लोकांच्या झाल्या आहेत. याचा अर्थ अजून काही शाखा प्रमुख आलेले नाहीत. तिन्ही तालुका प्रमुखांनी हे रजिस्टर ताब्यात घ्या. कोण आला नाही, का आला नाही, कशा करता आला नाही? पर्सनल पत्र पाठवलेली होती ना. एक दिवस पक्षाकरता देता येत नाही, एक दिवस पक्षाकरता देता येत नाही का? काय शेतीची कामं चालू झाली एवढी धुमधडाक्यात? कोण शेती करतो? किती लोक शेती करतात? आणि आता लावणी सुरू झाली. कोणाची लावणी सुरू झाली खरं सांगा रे एकांतरी. सगळ्यात पहिली माझी व्हायची, त्यातून रोप तयार झालेलं नाही. पक्षाकरता हाय. कुठल्या गावात गेल्यानंतर शिवसेना शाखेचा बोर्ड नाही, बोर्ड नाही. एकेकाळी शिवसेना शाखेचा बोर्ड नाक्या नाक्यावर असायचा, असायचा ना, गावा गावात असायचा. त्याच्यावर एक भगवा झेंडा फडकत असायचा. परिस्थिती नव्हती, शिवसैनिकांची परिस्थिती नव्हती, खरंच गरीब परिस्थिती शिवसैनिकांची नव्हती होती. पण एखादा चाकरमानी आला, दुसरा कोण आला की त्याच्याकडे थोडे पैसे माग, इकडून थोडे पैसे माग, तिकडून पैसे माग, तो बोर्ड उभा करायचा. तो भगवा झेंडा काय भिशात लागले तो भगवा झेंडा खाली असा झुकेल. काय भिशात लागले शाखेचा बोर्ड खाली वाकेल. काय भिशात लागले शाखेच्या बोर्डाला कोण हात लावील. त्यावेळेचा शाखा प्रमुख डरकाळी फोडायचा, कारण एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात आपण आपला पक्ष उभा करत होतो. आमची तर भाषणं होतीच, पण शाखा प्रमुखांची त्यावेळेला भाषण, खबरदार माझ्या बोर्डाला किंवा माझ्या झेंड्याला हात लावलास तर तुझा हात मुळासकट उखडून काढल्याशिवाय राहणार नाही. ही भाषणं त्या काळातली होती.
ही त्या काळातली भाषणं होती, खबरदार माझ्या बोर्डाला हात लावशील तर, खबरदार माझ्या झेंड्याला हात लावशील तर. आता खबरदार म्हटल्यानंतर हे शिवसैनिक पेटून उठायला पाहिजे होते, ते गारटले. हे शिवसैनिक, हे शिवसैनिक, अरे तुमच्या अंगातलं रक्त सळसळलं पाहिजे. आज ती परिस्थिती नाहीये. कोणीही तुमच्या बोर्डाला हात लावणार नाही, कोणी तुमच्या झेंड्याला हात लावणार नाही. ती परिस्थिती आता राहिलेली नाहीये. पण तुम्हाला अभिमान पाहिजे, तुम्हाला स्वाभिमान पाहिजे की मी माझ्या गावात माझ्या शाखेचा, माझ्या गावाचा, माझ्या नावाचा, माझ्या नेत्याचा बोर्ड लावला. एवढं करू शकत नाही आपण, त्याच्यावर एक झेंडा लावू शकत नाही आपण. माणसं कशी जोडायची? हे शंकर शिंदे वगैरे आहेत त्यावेळेला मी मुंबईतनं जायचो, लोकांच्याकडे भिका मागून आम्ही वह्या मागायचो, बरोबर आहे का नाही शंकरराव? आज ती गरज राहिलेली नाही. आज माझ्याच कार्यालयामध्ये एवढ्या वह्या पडल्या आहेत, एवढ्या छत्र्या पडल्या आहेत, एवढं साहित्य पडलंय, एवढं दप्तर पडलेत. परवाच्या दिवशी त्या बाळाला सांगितलं, आता एक ट्रक आण, भरणी दे टाकून. फुकट सुद्धा कोण न्यायला तयार नाही. आम्ही त्यावेळेला हात पुढे करून करून प्रत्येकाकडे मागणी करायचो, थोड्या चार वह्या दे, थोडी भगवी पेन दे, झेंड्याला कापड दे, काही ना काहीतरी कर, जरा मदत कर. स्वतः करता नाही, हे आम्ही करत होतो. आज तुम्ही काय तुमचं कर्तव्य पार पडता? काल सोळा तारखेला शाळा सुरू झाल्या आणि या शाळेमध्ये नवागत विद्यार्थ्यांचं सत्य स्वागत करा असं एक नवा कन्सेप्ट सुरू झालाय. त्यांना गुलाबाचं फुल द्या किंवा त्यांना भेटा, त्यांचं स्वागत करा. प्रामाणिकपणे शाखा प्रमुखांनी हात वर करा की तुमच्या गावातल्या तुम्ही सोळा तारखेला शाळेमध्ये कोण कोण शाखा प्रमुख गेला होता, हात वर करा प्रामाणिकपणे. अकरा हात वर झाले. गणेश, तुझा हात मी पहिला बघितला, सगळ्यात पहिला तुझा वर झाला, त्याचा नंतर दुसऱ्याचा अंदाज घेऊन झाला. हो बाबा ठीक आहे, छान, thank you. हे केलं पाहिजे. कोण गेला गावामध्ये? एखादा कोण माणूस कमी जास्त दगावला, चला शिवसेनेच्या वतीनं शाखा प्रमुखांनी चार माणसांना गोळा करून हाक मारला गेला. काय सहानुभूती वाटणार नाही त्या का माणसांना? एखादा विद्यार्थी चांगल्या मार्कानं पास झाला, एखादं नुसतं तिथलं गुलाबाचं फुल नाही तर चाफ्याचं फुल साध्या कागद पानामध्ये गुंडाळल्यात, चला शाखेच्या वतीनं आम्ही आलेलो आहोत, तुमचं अभिनंदन करला, आमच्या तालुका प्रमुखांच्या वतीनं, आमच्या आमदारांच्या वतीनं, आमच्या उद्धव साहेबांच्या वतीनं आम्ही तुमचं अभिनंदन करतो. त्यांच्या मनात सहानुभूती निर्माण होणार नाही? होणार नाही? काय एवढी परिस्थिती परिस्थितीचा बहाणा करताय तुम्ही लोक? कशाचा बहाणा करताय? अरे मी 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 दोन हजार चार साली शिवसेना सोडली, राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडून आलो, मंत्री झालो, law and ministry, law and judiciary ministry माझ्याकडे होती.
रस्त्यावर लाल दिव्याची गाडी उभी करत होतो आणि कोर्टामध्ये हजेऱ्या लावत होतो. राष्ट्रवादीतली एकही केस नव्हती. ज्या काही सत्तावीस अठ्ठावीस केसेस होत्या त्या सगळ्या सेनेमधल्या होत्या. कधी रडगाणं गायला नाही. तू म्हणालास ना म्हणून उत्तर देतोय मी उमेश. कधी तक्रार केली नाही. इतकंच कशाला, जे कोणी शिवसेनेमध्ये राहिले माझ्याबरोबर या असं मी कधीच कोणाला म्हणालेलो नाही. ते शिवसेनेबरोबर राहिले, माझ्या विरोधात गेले. दोन हजार चार ला माझ्या निवडणुकीत सुद्धा विरोधात काम केलं, पण त्यांच्या सुद्धा हायकोर्टापर्यंत केसेस भास्कर जाधवनी लढवल्या. मी कधी म्हटलं नाही मी तुमच्या केस का लढवू, मी तुमच्या वकिलाच्या फी का देऊ, तुम्ही माझ्याबरोबर आलात नाही, तुम्ही माझ्या विरोधात का काम केलं नाही. आजही माझ्यामध्ये दानत आहे. काल माझी मुलाखत झाली आहे, आजही माझी माझ्यामध्ये दानत आहे की समाजाला जर भास्कर जाधवची ओळख करून कुणी दिली असेल तर ती शिवसेने ओळख करून दिली, याची दानत माझ्या मनामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हायकोर्टापर्यंत केसेस लढवल्या. म्हटलं नाही शिवसेनेला, म्हणणार पण नाही. त्या शिवसेनेने माझी ओळख करून दिली, याची जाण आणि जाणीव माझ्या मनामध्ये कायम आहे. असं नाहीये, पण मी माझं मत परखडपणे मांडतो, मांडत आलो आणि भविष्यामध्ये सुद्धा मांडणार, त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही. मांडायचं ना का नाही मांडायचं? मला तुम्हाला शिवसैनिक ते तयार करायचे आहेत, मला बघायचं आहे. अरे पूर्वी काँग्रेस जर आमदार असला आणि तो एखाद्या गावात जायचा असला तर माझा गावातला शाखा प्रमुख त्या आमदाराच्या पुढे छातीची चार बटणं उघडी टाकून ताट मानेनं उभा राहायचा, तो शिवसैनिक. हे शंकरराव किंवा काय पप्या, इथे संदीप बिंदी, प्रभाकरराव वगैरे जुनी मंडळी बरीचशी आहे. आमदार त्यांचे होते, पण तालुका प्रमुख मी शिवसेनेचा होतो. शंकरराव रुबाब कोणाचा होता रे? संतोष रुबाब कोणाचा होता? अरे रस्त्यानं नुसती भास्कर जाधवची बुलेट फिरायला लागली की त्या रस्त्याला काँग्रेसवाले फिरकायचे पण नाही. आला म्हणायचे, आला आला. समोर पाचशे माणसं आहेत की हजार माणसं आहेत हे बघितलं नाही, दिवस बघितला नाही, रात्र बघितला नाही. आता सारखे मोबाईल नव्हते. इकडून तिकडून निरोप आला की अमक्या गावामध्ये आपल्या लोकांच्यावर हल्ला झालाय, सावर्ड्यात हल्ला झालाय, आगव्यात हल्ला झालाय, निवडीत हल्ला झालाय, फोपळीत हल्ला झालाय, आणखीन कुठं हल्ला झालाय. हल्ला कुठ किती वाजता झाला, साधा निरोप आला की भास्कर जाधवची बुलेटचा आवाज झालाच म्हणून समजा तो बाहेर पडलाच, तो बाहेर पडला. पाठीमागे कोण आहे बघितला नाही कधी, रात्र नाही बघितली, दिवस नाही बघितला, कधी काय बघितलं नाही. लोक उगाच नाही पाठीशी उभे राहिले आणि आजही राहतात.
फार त्याचं भांडवल मी कधी करत नाही, परंतु कालानुरूप ते सांगायला पाहिजे, तुम्हाला सांगायला पाहिजे. तुम्हाला काय वाटत, आम्ही काय शाखा प्रमुख, आम्ही काय शाखा प्रमुख, शाखा प्रमुख म्हटल्यानंतर कशी बटणं दोन वरती उडाली पाहिजेत. उडाली पाहिजेत का नाही? उडवाल का नाही रे? का फक्त पोरीनच बघून फक्त असं कराल? तेवढंच काम करा. ज्यांना ज्यांना या पद्धतीने शाखा प्रमुख म्हणून राहायचं नसेल त्यांनी शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक राहा, शाखा प्रमुख म्हणून राहू नका. आणि मी आज सांगतो तिन्ही तालुका प्रमुखांना, ज्यांना कोणाला अशा पद्धतीने मीटिंग मीटिंग अटेंड करायच्या नसतील, ज्यांना कोणाला खरोखर पक्षाला वेळ द्यायचा नसेल, तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचं धोरण लक्षात ठेवा. जे कोणी बरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन जाऊ, जे कोणी बरोबर येणार नाहीत त्यांना वळसा मारून जाऊ, आणि जे कोणी आडवे येतील त्यांना आडवे करून जाऊ. ही हिंमत ठेवा, ही हिंमत ठेवा शाखा प्रमुखांनी. गणपती आला, दिवाळी आली, ईद आली, दसरा आला, शिमगा आला, अरे एखादा बोर्ड पंचवीस तीस जण तुम्ही जमलात आणि दहा रुपये फक्त काढलेत, तर एखादा बॅनर करायला कोणाकडे तरी पैशाची अपेक्षा करावी लागते तुम्हाला? का तुम्ही हे करू शकत नाही? चाकरमान्यांचं अभिनंदन, भाविकांचं अभिनंदन, ईद मुबारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला शुभेच्छा. नाही त्या लोकांना तुमच्याबद्दल आदर वाटणार? हे काम शिवसैनिकांचंच आहे, हे काम शिवसैनिकांचं आहे. एखाद्याच्या लग्न कार्यात जाताना चला एकट्यान जाण्यापेक्षा चला चौघांनी जाऊ, शिवसेनेच्या वतीनं आलो, चौघांनी मिळून एकच प्रेझेंट दिलं तरी चालेल, चौघांनी चार देऊ नका, देतात पण देऊ नका, पण शिवसेनेच्या वतीनं आलो, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं आलो, आमदार भास्कर जाधवांच्या बाजूने आलो, हे सांगितलं तर आपोआप तुमची समाजामध्ये पत वाढेल. पत महत्वाची आहे. आणि हे काम शिवसेनेच्या जुन्या जाणत्या लोकांनी वर्षानुवर्षे केलेलं आहे. कोणाच्या सुखात दुःखात अडीअडचणीत, कालच्या माझ्या मुलाखतीमध्ये मी सांगितलं की रस्त्यावर ऍक्सिडेंट झाल्यानंतर बाकीच्या पक्षातले लोक वळसा घेऊन जातात, मेला की मात्र मैताला न चुकता चेहरा वाईट करून जातात, पण तो रस्त्यामध्ये पडला असेल तर ताबडतोब त्या रक्ताने भरलेल्या माणसाला हाक आपले कपडे खराब होतील म्हणून विचार न करता त्याला उचलून रस्त्यातली गाडी अडवून जर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणारा कोण असेल तर तो शिवसैनिक आहे, लक्षात ठेवा. एखाद्या महिलेची जर कोण चेष्टा करत असेल, जाणीवपूर्वक जर तिला कोण छेडछाड करत असेल तर ती कुठल्या जातीची आहे, कुठल्या धर्माची आहे हे शिवसैनिकांनी बघता कामा नये, तिच्या मदतीला धावून जातो तो शिवसैनिक आहे, तो शिवसैनिक आहे. ही ही समाज उपयोगी कामं शिवसेनेने केली म्हणून जो मगाशी विक्रांत म्हणाला की गावच्या सदस्यापासून मी त्याला अनेक वेळा सांगत असतो, दिल्लीच्या पंतप्रधानापर्यंत ज्या पक्षाची सगळं सत्ता होती त्याला तोंड देण्याचं काम शिवसेनेनं केलं, शिवसेनेनं केलं. आता राहिला प्रश्न कामाचा. काय रे, कोण तुमच्यापैकी काम घेतो आणि उरलेल्या चौघांना आपल्याबरोबर सामावून घेतो? जरा एका हातवर करा बघू.
जो काम स्वतः घेतो तो स्वतःच पुरता, स्वतः पुरताच करतो. एक काम मिळालं की दुसरं नाही मिळालं तर रुसतो. अंकुश तुम्ही सांगताय कामं द्या, कामं द्या, कामं द्या, कामं द्या. आणि तिसरी गोष्ट, आता कामं देणं एवढं सरळ राहिलेलं नाही. सगळी कामं ही ऑनलाईन आहेत. मी आमदार आहे, इथं जरा बसलेल्या प्रति प्रत्येकाला मी प्रश्न विचारतो, तुमच्या गावात मी समाज मंदिर दिलं तर त्याचा कॉन्ट्रॅक्टर तुमच्यापैकीच कोणतरी होतो ना? तुमच्या गावात पंचवीस पंधराचं काम आलं त्याचा कॉन्ट्रॅक्टर तुम्हीच होता ना? तुमच्या गावात ग्रामपंचायत तुमची आहे, पंधराव्या वित्त आयोगातून पैसे आले तर त्याचे कॉन्ट्रॅक्टर तुम्हीच होता ना? तुमच्या गावामध्ये ते तांडा वस्तीतून पैसे आले तर त्याच्या कामाचे कॉन्ट्रॅक्टर तुम्हीच होता ना? की मी होतो का माझा कोण माणूस होतो? कोण होतं? आणि आज नव्वद टक्के ग्रामपंचायती आपल्या आहेत. वास्तविक सरपंच आणि शाखा प्रमुख यांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे तर ह्या बऱ्याचशा तक्रारी कमी होतील. आमच्याकडे काय, आज पाणी योजना गावागावात आपण दिल्या, एका गावानं सांगावं की या पाणी योजनेचा कॉन्ट्रॅक्टर आम्ही नेमला, मी नेमला का विक्रांनी नेमला? सांगा. हे जाहीर बोलतोय, खाजगीत बोलत नाहीये. सांगा, तुमच्या गावामध्ये कुठलंही काम आलं, आपण पाच रुपयाची कोणाकडनं अपेक्षा केली, आपण पाच रुपयाचा खर्च करायला तुम्हाला लावला, तुमच्या गावामध्ये का आला माणूस तर मला आरती आली तर आरतीत सुद्धा मी माझ्या खिशातले पैसे टाकतो, दुसऱ्याच्या खिशातला रुपया कधी मी टाकून देत नाही. काय अधिकार आहे मला? होय, माझा मुलगा काम करतो, जाऊन बघा त्याची दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस ठिकाणी कॉम्पिटिशन होऊन एकाच दुसरं काम त्याला मिळतं. दहा दहा पंधरा पंधरा ठिकाणी जेव्हा कॉम्पिटिशन करतो त्यावेळेला त्याला बिलो लेवलनी टेंडर घ्यावं लागतं, बिलो रेटनी. सगळी कामं माझ्या मतदारसंघातले बाहेरचे लोक तुम्हीच करता. सगळ्या महाराष्ट्राला असं वाटतं की भास्कर जाधव एवढा आक्रमक आहे, त्याचा अधिकार अधिकाऱ्यांच्या एवढा रुबाबनी दबदबा आहे, त्याला सांगितल्याशिवाय कुठले अधिकारी कोणाला काही टेंडरच देत नाही असं सर्वांना वाटतं. असं अजिबात नाही. नाही तर एक अधिकारी आणा समोर की मी ज्याच्याकडनं टक्केवारी मागितली आणि मला त्यांनी दिली. ताट मानेनं वागतोय, ताट मानेनं जगतोय, एवढ्या समोर बिंदास मध्ये विरोधकांना भिडतोय. मला माहित आहे माझं चारित्र्य पण स्वच्छ आहे आणि माझ्यावर भ्रष्टाचाराचा एकही आरोप नाही. सर्वांना मात्र वाटतं की सगळं भास्कर जाधव इंडस्ट्रियल एरिया माझ्या मतदारसंघात आहेत, पण तिकडे प्रदूषित पाणी जातं कुठं? दुसऱ्याच्या मतदारसंघात. लोकांना वाटतं माझ्याच मतदारसंघात मुरतंय. माझ्या मतदारसंघातले मासे फक्त मारतात, म्हशी मारतात, पण तिकडचा जो काय असतो हो C S R C S R fund काय तो तो जातो शेजारच्या मतदारसंघात.
असं नाहीये. कामं तुमच्या गावामध्ये निघतायत, जागरूक राहा. तिथंही तीन लाखाच्या वरचं मला वाटतं काम आता ऑनलाईनच होतं ना रे, का नाही? सरपंचानी आणि ही तालुका प्रमुखांनी शिस्त लावून दिली पाहिजे. कुठल्या ग्रामपंचायतीमध्ये मी गेलो आणि कुठल्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन मी त्याला सांगितलं हे काम माझा माणूस करेल, त्याचा करेल, ह्याचा करेल, त्याचा करेल, असलं काही नाहीये. पण आमचेच लोक एक काम मिळालं आणि दुसरं नाही मिळालं तर लगेच रुसतात. म्हणजे एक काम मिळून ते चार लोकांना सांभाळायचं राहिलं बाजूला, त्यांना चार कामं नाही मिळाली म्हणून त्यांचा राग आणखी परत घ्यायचा. काही कोणाचं समाधान यातून होणार नाही. उमेश, तू म्हणालास नोकऱ्यांच्या संदर्भामध्ये, वाप बाई तुम्ही म्हणालात आपण आपल्या मतदारसंघामध्ये इंडस्ट्री आणली होती. भर सभेमध्ये सोळा सप्टेंबर ऑक्टोबरला ना रे, मतदान कधी झालं? वीस ऑक्टोबरला ना, मतदान वीस ऑक्टोबरला झालं. सोळा ऑक्टोबरला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आपले कर्तबगार पालकमंत्री उदय सामंत हे गुहागरला सभेला आले होते माझ्या विरोधी उमेदवाराच्या प्रचाराला. काय सांगितलं त्यांनी? त्यांनी सांगितलं की विनय नातूंच्या एका पत्रावर माजी आमदार आम्ही इथं भास्कररावांनी आणलेली इंडस्ट्री रद्द करून टाकले, ही घ्या ऑर्डर आणली. कर्तृत्व, पुण्यकर्म म्हणून लोकांनी त्यांच्या उमेदवाराला भरभरून मतं दिली. लक्षात घ्या, वास्तविक लोकांच्या मध्ये ही जागरूकता पाहिजे होती की कोरोनाच्या नंतर एवढी भयान अशा पद्धतीची बेकारी निर्माण झाली, अशा वेळेला आलेली इंडस्ट्री तुम्ही रद्द होताय. तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री, तुम्ही जिल्ह्याचे उद्योगमंत्री, जिल्ह्यात तुम्ही उद्योग आणले पाहिजेत. पण तुम्ही काय फुशारक्या मारताय? आम्ही ती रद्द केली आणि लोकांनी त्यांना रद्द केल्याबद्दल मतदान केलं. मोहिते साहेब, बरोबर ना? चाळीस वर्ष.